वसंत मोरे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे. तेरा तारखेला निवडणुका आहेत. या निवडणुकांमधले असणारे दोन भाग मला झालेले दिसत आहेत. मागच्या दहा वर्षामध्ये ज्यांनी भारतीय जनता पक्षाला मतदान दिलं तो जो नवीन वर्ग होता, अपेक्षेचा वर्ग होता, काँग्रेसला शिव्या देत देत त्यांनी असणारं मतदान दिलं. आता त्याचा भ्रमनिरास झालेला आहे आणि म्हणून मताची टक्केवारी ही कमी आलेली आहे. तेव्हा आपल्याला असणारा उद्याच्या ह्या निवडणुकीमध्ये ज्यांनी बी जे पीला आणलं निवडून त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. आपल्याला असणारा आपली सत्ता आणायची आहे आणि म्हणून आपण पूर्णपणे शंभर टक्के मतदान केलं पाहिजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्यांचा भ्रमनिरास झालाय ते अनेक कारणं आहेत. त्याच्यातलं सगळंच पहिल्यात कारण जे आहे, दोन हजार बारा साली सोनिया गांधी यांनी गुजरातच्या निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी यांना असणारी एक उपमा दिली होती. ती उपमा मौत का सौदागर म्हणून अशी असणारी उपमा दिली होती आणि त्यावेळेस फार टीका झाली. काँग्रेसवाल्यांना त्यावेळेस वाचवता आलं. मला असं वाटलं की आता काँग्रेसवाल्यांच्या हातामध्ये पूर्णपणे संधी आलेली आहे, मोदींचे कपडे फाडण्याची संधी आलेली आहे, ती संधी ते सोडणार नाहीत. आणि याचं कारण का, तर कोविडच्या कालावधीमध्ये डब्ल्यू एच ओ जे आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, या वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी रेमडेसिवीरवरती बंदी आणली. बंदी आणली आणि या औषधामुळे दुष्परिणाम फार मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि म्हणून त्याचा वापर करू नये म्हणून आदेश काढले. परंतु भारतामध्ये हे रेमडेसिवीर मॅन्युफॅक्चर करणारी जी कंपनी आहे ती गुजरातमध्ये आहे.
ती गुजरातमध्ये आहे. झँडो नावाची असणारी कंपनी आहे की ती मॅन्युफॅक्चर करते. पहिल्यांदा हिच्यावरती बंदी आणण्याचा प्रयत्न महारा देशामध्ये झाला. त्यावेळेस या झँडो नावाच्या असणाऱ्या कंपनीने अठरा कोटीचे असणारे इलेक्ट्रोलेट बॉन्ड खरेदी केले आणि ते भारतीय जनता पक्षाच्या खात्यामध्ये टाकले. भारतीय जनता पक्षाच्या खात्यामध्ये टाकले. जी बंदी होणार होती ती बंदी झाली नाही. आणि रेमडेसिवीरचा आपण बघत असाल की या ठिकाणी ब्लॅक मार्केट झाला आणि आज त्याचा दुष्परिणाम आपल्याला दिसतो. काँग्रेसकडे एवढी मोठी संधी आली होती की जगामध्ये जे औषध बॅन करण्यात आलं होतं ते भारतामध्ये विकण्यात आलं, जे भारतामध्ये विकण्यात आलं. आणि सोनिया गांधीने दोन हजार बारा साली जो जुमला विचार वापरला होता, मौत का सौदागर म्हणून असताना म्हटलं होतं, त्यांनी विचारलं असतं की एका बाजूला जग रेमडेसिवीर बॅन करतंय आणि तुमच्या खात्यामध्ये अठरा कोटी आले आणि तुम्ही ते चालू केलं, तुम्ही मौत के सौदागर आहात की नाही याचा असताना खुलासा तुम्ही करा. परंतु दुर्दैवाने परंतु दुर्दैवाने काँग्रेस पक्ष उचलायलाच तयार नाही अशी परिस्थिती. हा जो भ्रमनिरास झालेला जो वर्ग आहे तो हा मोबाईलवरती आहे, तो इंटरनेटवरती आहे, त्याला पूर्ण डेटा त्या ठिकाणी सापडतोय. मी इथल्या असणाऱ्या आर एस एस वाल्यांना विचारतोय, हिंदू महासभेचं असणारं हेडक्वार्टर हे पुण्यामध्ये आहे, त्यांनाही मी असणारा विचारतोय की दोन हजार चौदा मोदी पंतप्रधान झाल्यानंतर त्याच तागायत किती भारतीयांनी नागरिकत्व सोडलं आणि परदेशी निघून गेले. राज्यसभेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता आणि त्याचं उत्तर देण्यात आलेलं आहे. राज्यसभेमध्ये हाच प्रश्न विचारण्यात आला की दोन हजार चौदा पासून तर हा प्रश्न विचारेपर्यंत किती भारतीयाने परदेशी गेले हा प्रश्न विचारला नाही, तर किती भारतीयाने नागरिकत्व सोडलं हा प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आला आणि सरकारी उत्तर आलेलं आहे की हा प्रश्न विचारेपर्यंत सतरा लाख कुटुंबाने नागरिकत्व सोडलं अशी असणारी परिस्थिती. तो देशाबाहेर गेला असता तर मी समजू शकलो, तो देशाबाहेर गेला असता मी समजू शकलो असतो, पण तो नुसता देशाबाहेर गेला नाही, तो नागरिकत्व सोडून गेला हे आपण लक्षात.
तो नागरिकत्व सोडून गेला, त्याला कारणं विचारण्यात आली, सरकारने कसलीही कारणं दिली नाहीत. अशी परिस्थिती, सरकारने कसली कारणं दिली नाहीत. नागरिकत्व कोण सोडतो? ज्यावेळेस त्याला इथल्या सरकारच्या जाचातून बाहेर पडायचं असेल, इथल्या सरकारच्या जाचातून बाहेर पडायचं असेल, त्यावेळेस तो नागरिकत्व सोडतो आणि दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घेतो. का दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घेतलं की त्याला संरक्षण मिळतं. पण यांनी सोडलं का? इथल्या असणारा विश्व हिंदू परिषद संघाचे असणारे कार्यकर्ते मोदींना मतं द्या म्हणून सांगतात, त्यांना असणारा विचारतोय, जग जाहीर विचारतोय की तुम्ही त्याचं उत्तर सांगा, का हे सोडून गेले म्हणून. जे वसुलीचं राज्य, जे वसुलीचं राज्य सुरुवात झालं, पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे, हे सहानुभूतीदाराचं कार्यालय असलं पाहिजे. परंतु पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्य राहिलं राहिलं नाही, सहानुभूतीधारकाचं कार्यालय राहिलं नाही, तर ते वसुलीचं कार्यालय झालं, हे आपण लक्षात घ्या. सुप्रीम कोर्टाने हा जो इलेक्ट्रल बॉन्डचा जो जजमेंट दिला त्याच्यामध्ये सरळ म्हटलंय की ही वसुली इलिगल आहे, ही वसुली बेकायदेशीर आहे. आणि का म्हटलं आणि का म्हटलं तर ज्यांच्याकडून वसुली करण्यात आली त्यांना ईडीच्या नोटिसा होत्या, त्याच्यापैकी काही जण बेल बेल मागत होते, काही जणांची चौकशी त्या ठिकाणी झाली होती आणि झांडो सारख्या कंपनीला त्या ठिकाणी औषध जी बॅन केलेली आहेत ती विकता यावी म्हणून असणारं केलेलं आहे. ही जी सतरा लाख कुटुंब नागरिकत्व सोडून गेली त्याचं कारण ते आहे की त्यांनाही वसुलीच्या नोटिसा गेल्या, त्यांनाही धमकवण्यात आलं होतं, त्यांनाही धमकवण्यात आलं होतं, चंदा द्या नाही तर ईडीला समोर जा, चंदा द्या नाही तर जीएसटीला समोर जा, चंदा द्या नाही तर इन्कम टॅक्सला समोर जा.
या जाचातून वाचण्यासाठी आणि भारतीय भारतीय सरकारच्या कचाट्यातून बाहेर पडण्यासाठी ज्यांनी नागरिकत्व सोडलं हे लक्षात घ्या. मागच्या दहा वर्षामध्ये सतरा लाख कुटुंबाने नागरिकत्व सोडलं, हे भारतीय नागरिकत्व सोडलं हे आपण लक्षात घ्या. पन्नास पासून चौदा पर्यंत हा कालावधी आपण धरला तर सात हजार लोकांनी फक्त नागरिकत्व सोडलं अशी परिस्थिती आहे. आणि त्यांचं वय आपण पाहिलं तर ते साठ सत्तरच्या आसपास होतं. म्हणजे सत्ता ही लोकांच्या कल्याणासाठी नव्हती, सत्ता ही देश विकसित करण्यासाठी नव्हती, तर सत्ता ही आपला पार्टी फंड वाढवण्यासाठी होती हे लक्षात घ्या. न खाऊंगा न खाने दूंगा. सुप्रीम कोर्टाने म्हटलं तुम्ही बारा हजार कोटी खादलेत, इलिगल पद्धतीने खादलेले आहेत. आणि आता असणारा हेच भारतीय जनता पक्ष म्हणतंय की पुन्हा आम्हाला सत्ता द्या, आम्ही याच मार्गाने पैसा कमवू. त्यांनी आतापर्यंत राजकीय नेत्यांवरती धाडी घातल्या, आतापर्यंत त्यांनी इंडस्ट्रियल वर्गावरती सत्ता धाडी घातल्या, व्यापारी त्याच्यातून शिल्लक राहिलेला आहे आणि छोटा दुकानदार शिल्लक राहिलेला आहे हे लक्षात घ्या. पुढच्या पाच वर्षामध्ये याच सरकारचं टार्गेट इथला व्यापारी आणि छोटा दुकानदार राहणार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचं कारण आहे त्याचं कारण आहे जागतिक बँकेचा असणारा अहवाल आलेला आहे भारताच्या आर्थिक व्यवस्थेच्या संदर्भात. मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस भारतावरती कर्ज हे सव्वीस रुपयाचं कर्ज होतं, हे सव्वीस रुपयाचं कर्ज होतं. आज इलेक्शन होत आहेत, या इलेक्शन होत असताना सव्वीस रुपयाचं असणारं कर्ज आता चौऱ्याऐंशी रुपयावरती झालेलं आहे, एटी फोर रुपीज त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि दोन वर्षानंतर ते नाईन्टी सिक्स म्हणजे शहाऐंशी रुपयावरती त्या ठिकाणी होणार आहे, आपण लक्षात घ्या. शहाण्णव रुपयावरती होणार आहे, आपण असताना लक्षात घ्या. चार रुपये फक्त देश चालवायला त्या ठिकाणी राहणार, चार रुपये देश चालवण्यासाठी राहणार आहेत.
एखाद्याचा पगार वीस हजार असेल, तो आनंदात आपला घर चालव. त्यांनी कर्ज काढलं तरी त्याचा असताना भाग, पण ते कर्ज फेडता आलं नाही आणि हप्ता वाढत गेला आणि वीस हजारातला असणारा सोळा हजार जर हप्ता भरण्यामध्ये गेला तर चार हजारामध्ये तू घर चालवू शकतो का? जसं घर आपण चालवू शकत नाही तसं चार रुपयामध्ये देशही चालवू शकत नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. ही परिस्थिती आलेली आहे देशामध्ये, ही परिस्थिती या ठिकाणी देशामध्ये आलेली आहे. आणि म्हणून मी संघाला विचारतोय, इथे हिंदू महासभेला असताना विचारतोय की या देशातली तिजोरी भरण्यासाठी आणि सरकार चालवण्यासाठी रेल्वेची सत्तर टक्के तुम्ही विक्री केलेली आहे की नाही हे सांगा. रेल्वे दोन हजार चौदाच्या अगोदर शंभर टक्के सरकारी मालकीची होती. दोन हजार चौदाच्या अगोदर शंभर टक्के मालकीची होती. दहा वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाने सत्तर टक्के रेल्वे विकलेली आहे, तीस टक्के फक्त शिल्लक राहिली. मी मध्यंतरी असा उपमा दिली होती की आपल्या देशाचे पंतप्रधान आणि एका दारुड्याची वृत्ती दोघांची सारखी आहे, काही फरक नाही. दारुड्याला नशा ही गरजेची बाब आहे. नोकरी गेली मग तो घरातलं काय विकतो? भांडी संपल्यानंतर राहणारं घर विकतो. मोदीने रेल्वे विकली, एअर इंडिया विकली, माझ्या अगोदरच्या वक्त्याने एल आय सी विकायला काढली आहे. अदानीच्या नावाखाली ती डुबवत डुबवत चालली अशी परिस्थिती आहे. इथल्या बँका प्रायव्हेटायझेशनच्या मार्गावरती आहेत, ऑइल कंपन्या या प्रायव्हेटायझेशनच्या मार्गावरती आहेत, आयर्न ओरच्या कंपन्या आहेत या या विकण्याच्या मार्गावरती आहेत. का? तर सरकार चालवण्यासाठी पैसा पाहिजे, सरकार चालवण्यासाठी पैसा.
तिजोरीमध्ये पैसा नसेल, विका आणि पैसा घ्या. दारुड्यासारखं, दारुड्याकडे शेवटी राहिलं नाही तो घर विकून टाकतं. मोदींनी आता तीच प्रथा या ठिकाणी अवलंबलेली आहे का या देशाची संपत्ती विकायचा आणि देश चालवायचा. बाबासाहेब असं म्हणाले होते की हे जे राजकीय सार्वभौम आहे, ही जी राजकीय सार्वभौम आहे, पॉलिटिकल सार्वभौम जे आहे, हिचा कणा हा आर्थिक कणा हे लक्षात घ्या. आर्थिक कणा हे असं लक्षात घ्या. आपण सुद्धा एका सावकाराकडून कर्ज घेतलं आणि सावकाराचं कर्ज फेडलं नाही तर सावकार जे म्हणेल ते आपण मान्य करतो की न करतो? मान्य करतो की न करतो? आता उद्या सगळं मोदीने विकलं तर आपला आर्थिक कणा शिल्लक राहणार आहे का? आणि आर्थिक कणा शिल्लक राहिला नाही तर कोणी यावे आणि टिकली मारून जावे अशी परिस्थिती झाली आहे की नाही? उद्या मांडतोय मी ते सगळं. म्हणजे यांनी देशाला खोकला केला हे आपण सर्व लक्षात, पूर्णपणे खोकला केलेला आहे. आणि ह्या खोकलेपणातून आपल्याला देशाला ह्या ठिकाणी वाचवायचं. काँग्रेसचे सोनिया गांधी इन्क्वायरी खाली आहे की नाही आहे? राहुल गांधी इन्क्वायरी खाली आहे की नाही आहे? खरगे इन्क्वायरी खाली आहे की नाही आहे? मोदींवरती टीका करताना बघितलेलं आहे का? मी हे जे मांडलंय ते सभागृहातलं मांडलंय, माझ्या मताचं काहीच मांडलेलं नाहीये. मग काँग्रेसवाल्यांनो तुम्ही का नाही मांडत हे? सगळ्यात विरोधी पक्ष तुम्ही आहात ना. आम्ही देशभराचे विरोधी पक्ष आहोत. मग देशभराचे विरोधी पक्ष असताना हे तुम्ही मांडत का नाही आहात? तुम्ही मांडायला घाबरताय का? का तुम्हाला असं वाटतंय की मोदीवरती टीका केली की आपल्याला जेल झालं? ही भीती आहे का? आणि ही भीती यांच्या डोक्यामध्ये आहे, ही भीती यांच्या डोक्यामध्ये आहे. मोदीने तेरा वर्षापूर्वी मनमोहन सिंगांनी केलेलं भाषण, त्याच्यातलं एक वाक्य घेतलं की या देशाची संपत्ती मुसलमानांच्या हातामध्ये देणार काँग्रेस, हे त्यांनी म्हटलं. त्याचं पूर्ण भाषण आपण असताना ऐकलं तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की पहिला या देशाच्या संपत्तीवरचा अधिकार कोणाचा असेल तर महिलांचा असेल, नंतर अधिकार कोणाचा असेल तर एस सीचा असेल, नंतर कोणाचा असेल तर एस टीचा असेल, नंतर कोणाचा असेल तर ओबीसीचा असेल, आणि नंतर त्यांनी म्हटलं की मुसलमानांचा.
म्हणजे मोदी आणि बीजेपीला झोपवण्याची संधी आल्यानंतर सुद्धा काँग्रेसवाल्यांची भूमिका काय, काँग्रेसवाल्यांची भूमिका काय? नाही नाही, आम्ही असणारं मनमोहन सिंगांचं भाषण हे मोदींना ऐकू आणि त्यांना सांगू की हे ते म्हणाले. माझ्या लक्षात आलं, इंदिरा गांधी जर असती इंदिरा गांधी जर असती तर तिने मोदीला ललकारला असता आणि सांगितलं असतं, बेट्या लाल किल्ल्यामध्ये ये आणि तुला असणारा मनमोहन सिंगाचं भाषण ऐकवतो. पण ज्यांच्या टिंब टिंब दम नाही ते काय मोदीशी लढणार, ते काय त्यांना असणारं एक्सपोज करणार, काय एक्सपोज करणार? त्यांना एवढं सुद्धा म्हणता आलं नाही की मोदीचा आज येता येता मी पोस्टर बघितला की हा देश माझा परिवार आहे. तुम्ही मोदींना सांगितलं पाहिजे की हे वाक्य बरोबर आहे, पण त्या परिवारामध्ये एक व्यक्ती तुमच्या परिवारात नाही आहे हे लक्षात घ्या. ज्या संस्कृतीचा तुम्ही असारा उदो उदो करताय ती संस्कृती तुम्ही निभावत नाही, ती संस्कृती तुम्ही निभावत नाही. गॅरंटी जे तुम्ही म्हणताय, ज्याला गॅरंटी दिली त्याच्याशी तुम्ही निभावली नाही तर देशाची काय निभावणार आहात? पण मी म्हटलं ज्यांचे ज्यांच्यात दम नाही ते अजिबात विचारणार नाही, का का त्यांना भीती आहे, त्यांना भीती आहे की आपण जर हे उद प्रश्न उपस्थित केले आणि उद्या कदाचित मोदी पुन्हा निवडून आला तर आपल्याला जेलमध्ये टाकेल. त्याच्यामुळे तेरी भी चूप मेरी भी चूप, प्रोफेसर गपचूप, अशा रीतीचा असणारं हे इलेक्शन कॅम्पेन त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून उद्या पुण्याचा विकास आहेच. ही जी मेट्रो दिसते ही मेट्रो वाया गेलेली इन्व्हेस्टमेंट आहे हे लक्षात घ्या. सव्वीस रुपयाचं सव्वीस रुपयाचं शहाण्णव रुपये कर्ज वाढणारी ही मेट्रो आहे हे आपण लक्षात घ्या. अहमदाबाद पासून मुंबई एक लाख कोटी जे जापनीज गव्हर्नमेंटकडून घेण्यात आले त्याच्यातून वाढलेलं कर्ज हे आपण असणारं लक्षात घ्या. हा जो वेस्टफुल एक्सपेंडिचर झालेला आहे, निरंतर एक्सपेंडिचर झालेला आहे, त्याच्यातून वाढलेलं असणारं हे कर्ज आहे. हे कर्ज आहे. या दहा वर्षामध्ये जेवढे मोठे इव्हेंट झाले हे दिल्लीमध्ये झाले की गुजरातमध्ये झाले, कुठे झाले? हा पंतप्रधान देशाचा नाही तर हा पंतप्रधान गुजरातचा आहे हे आपण लक्षात घ्या. हा पंतप्रधान गुजरातचा आहे हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून एकाही गुजरात्यांवरती धाड आपल्याला दिसत नाही. जेवढ्या धाडी आहेत तेवढ्या नॉन गुजरात्यांवरती आहेत. पण एक्सपोर्ट इम्पोर्टच्या नावाखाली एक्सपोर्ट इम्पोर्टच्या नावाखाली एक लाख चाळीस हजार कोटी डुबवले कोणी असतील तर ह्या गुजरातच्या व्यापाऱ्यांनी घेतलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात मोदीची हिंमत नाही कारवाई करण्याची. आणि म्हणून जो माणूस देशाचा पंतप्रधान होत नाही, राज्याचा असणारा पंतप्रधान होतोय, त्याला पुन्हा आपण मतदान देऊ नये हे आवाहन या ठिकाणी करतोय. आणि वसंत मोरे यांची निशाणी रोड रोलर जे आहे त्या रोड रोलरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजय करा हे आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा आवाहन करतो की भारतीय जनता पक्षाला मतदान केलं त्यांच्यामध्ये निराशा आली असेल, पण शाहू फुले आंबेडकर वाद्याच्या आणि सेक्युलर मतांमधला ठिकाणी अजिबात निराश आलेली नाही. आपण शंभर टक्के मतदान करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो.